श्री ज्ञानेश्वरी भावार्थ दीपिकेतील अध्याय दुसऱ्यामधील सांख्ययोग आजच्या ओव्या 51 ते 100. हे जाणून पार्थू बिहाला, मग पुनरपी बोलू लागला, म्हणे देवो का चित्त या बोला देतीची ना. हे जाणून अर्जुन भ्याला, मग पुन्हा बोलू लागला. तो म्हणाला, देव या बोलण्याकडे का बरे लक्ष देत नाहीत? एरवी माझ्या चित्ती जे होते ते मी विचारूनी बोलिलो येथे, परी निके काय या परवते ते तुम्ही जाणा. बाकी या माझ्या मनात जे होते ते मी येथे स्पष्ट करून बोललो, परंतु याच्यापेक्षा चांगले काय ते तुम्हालाच ठाऊक. पै वीरू जयांसी ऐकिजे आणि या बोलींची प्राणू सांडिजे, ते येथ संग्राम व्याजे उभे आहाती. मग ज्यांच्याशी वाकडेपणा करण्याची गोष्ट ऐकल्याबरोबर आम्ही प्राण सोडावे व तेथे युद्धाच्या निमित्ताने उभे आहेत. आता ऐसियांती वधावे की अव्हेरुनिया निघावे, या दोन्ही माझी बरवे ते नेनो आम्ही. आता अशांचा वध करावा किंवा यांना येथे सोडून निघून जावे, या दोहांपैकी काय करावे ते आम्हाला समजत नाही. आम्हा काय उचित ते पाहता न स्फुरे येथ, जे मोहे येणे चित्त व्याकुळ माझे. आम्हाला काय करणे उचित आहे हे यावेळी विचार करून पाहिले तरी सुचत नाही, कारण मोहामुळे माझे चित्त व्याकुळ झाले आहे. तिमिरावृद्ध जैसे दृष्टीचे तेज भ्रंसे, मग पासीच असता न दिसे वस्तू जात. डोळ्यांवर सारा आला म्हणजे दृष्टीचे तेज लोपते, मग जवळ असलेली कोणतीही वस्तू दिसेनासे होते. देवा तैसे मज जाहले, जे मन हे भ्रांती ग्रासिले, आता काय हित आपुले तेही नेने. देवा, तसे मला झाले आहे, कारण माझे मन भ्रांतीने ग्रासले आहे. आता आपले हित कशात आहे हेही मला समजत नाही. तरी श्रीकृष्णा तुवा जाणावे, निके ते आम्हा सांगावे, जे सखा सर्वस्व आघवे आम्हासी तू. तरी श्रीकृष्णा तू या संबंधीचा विचार करून पहा आणि जे चांगले असेल ते आम्हाला सांग, कारण आमचा सखा, आमचे सर्व तू काही तूच आहेस. तू गुरु बंधू पिता, तू आमुची इष्ट देवता, तूची सदा रक्षिता आपदी आमुते. आमचा गुरु बंधू पिता, तू आमची इष्ट देवता, संकट समयी नेहमी तूच आमचा रक्षण करणारा आहेस. जैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेने अव्हेरू, की सरिता ते सागरू त्यजी केवी. शिष्यांचा अव्हेर करण्याची गोष्ट गुरुच्या मनातही मुळीच ज्याप्रमाणे येत नाही किंवा समुद्र नद्यांचा त्याग कसा करील. ना तरी अपत्यांते माये सांडूनी जरी जाये, तरी ते कैसे निजिये ऐके कृष्णा. किंवा कृष्णा ऐक, मुलाला आई जर सोडून गेली तर ते कसे जगणार?
तैसा सर्वापरी आम्हासी देवा तूची एक आहासी, आणि बोलिले जरी न मानिसी मागील माझे. त्याप्रमाणे देवा, सर्वतोपरी तूच आम्हाला एक आहेस आणि मागील माझे बोलणे जर तुला पटत नसेल तरी उचित काय आम्हा जे व्यभिचरेना धर्मा, ते झडकरी पुरुषोत्तमा सांगे आता. तर जे आम्हाला उचित असून धर्माला अनुचित नसेल ते पुरुषोत्तमा चटकन सांग पाहू. हे सकळ कुळ देखोनी जो शोकू उपनलासे मनी, तो तुझिया वाक्या वाचुनी न जाय आनिके. हे सर्व कुळ पाहून माझ्या मनामध्ये जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून दुसऱ्या कशानेही जाणार नाही. एक पृथ्वीतळ आपु होईल, हे महेंद्रपदही पाविजेल, परी मोहा न फिटेल मानसींचा. यावेळी संबंध पृथ्वी जरी हाती आली किंबहुना इंद्रपदही जरी मिळाले तरी माझ्या मनातला मोह दूर होणार नाही. जैसी बीजे सर्वता आहाळली, ती सुक्षेत्री जरी पेरिली, तरी न विरूढती सिंचिली आवडे तैसी. ज्याप्रमाणे पूर्ण भाजलेले बी उत्तम जमिनीत पेरले व त्यास हवे तितके पाणी जरी घातले तरी त्यास अंकुर फुटणार नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे, तरी औषधे काही नोहे, एथ एकची उपेगा जाये परमामृत. किंवा आयुष्य संपले असले तरी औषधाने काही होत नाही, पण तेथे एका परमार्थमृताचाच ज्याप्रमाणे उपयोग होतो. जैसे राज्य भोग समृद्धी उज्जीवन नोहे जीव बुद्धी, एथ जिव्हाळा कृपानिधी कारुण्य तुझे. त्याचप्रमाणे या माझ्या मोहित झालेल्या बुद्धीला राज्यभोगांची समृद्धी हे उत्तेजन देऊ शकणार नाही. यावेळी हे कृपानिधे श्रीकृष्णा, तुझी कृपाच माझा आधार आहे, तीच उपयोगी पडेल. ऐसे अर्जुन तेथ बोलिला, जव क्षण एक भ्रांती सांडिला, मग पुनरपी व्यापिला उर्मी तेने. जेव्हा क्षणभर अर्जुनाची भ्रांती दूर झाली तेव्हा अर्जुन असे बोलला, पण मग त्याला पुन्हा मोहाच्या लहरीने व्यापले. की मज पाहता उर्मी नोहे, हे अनारिसे गमत आहे, तो ग्रासिला महामोहे काळसर्पे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की विचार केला असता मला असे वाटते की ही मोहाची लहर नसून दुसरेच काहीतरी असावे. त्याला महामोहरूपी काळसर्पाने ग्रासले असावे. सवर्म हृदय कल्लारी, तेथ कारुण्य वेळेच्या भरी, लागला म्हणून लहरी भाजेचिना.
मर्मस्थान जे हृदयकमल, त्या ठिकाणी करुणारूपी भरसांजवळेला त्या महामोहरूपी काळसर्पाने दंश केला, म्हणून त्या लहरी उरतच नाही. हे जाणोनी ऐसी प्रौढी, जो दृष्टी सवेची विष फेडी, तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. त्या विषाचा असा जालिमपणा जाणून तो आपल्या कृपाकटाक्षानेच विषाचे निवारण करतो. गारुडी श्रीहरी अर्जुनाच्या हाकेला धावून आला.